Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दोन्ही पवार कुटुंब एकत्र येण्याची चर्चा पुन्हा राजकीय वर्तुळात रंगली आहे. या पार्श्वभूमीवर अजित पवार गटाच्या खासदार सुनेत्रा पवार यांनी प्रतिक्रिया सूचक प्रतिक्रिया दिली आहे, पाहुयात.
आगवण्यासारख्या गोष्टी होणं अतिशय निंदनीय आहे. अशा कुठल्याही चुकीच्या गोष्टीसाठी राष्ट्रवादी पक्ष कधीच बळ देणार नाही. ती राजकारण आणि कुटुंब हे वेगळं असतं हे मी वारंवार आपल्याला सांगत आलेले आहे.
घटना घडली, त्यांचा अधिक घटना दिवसेंदिवस समोर यायला लागले. कशा रीतीनं बघता राज्यातल्या महिलांच्या
पहिल्यांदा मी पंढरीच्या या पंढरपूरला आले त्याबद्दल मी त्यांना वंदन करते. खरं तर आगवण्यासारख्या गोष्टी होणं अतिशय निंदनीय आहे. ही अतिशय खेदजनक गोष्ट आहे. ह्या कधीच घडायला नको आहेत आणि अशा कुठल्याही चुकीच्या गोष्टीसाठी राष्ट्रवादी पक्ष कधीच बळ देणार नाही, कधीच पाठीशी घालणार नाही.
महिला आयोगाच्या महिला आयोगाच्या अध्यक्षांवर वारंवार आरोप व्हायला लागले. त्यांच्याकडे तक्रार देऊन जर त्यांनी वेळीच कारवाई केली असती तर ती बळी गेले त्यांच्या राजीनाम्याची मागणी समोर यायला लागली.
कालच आमच्या प्रदेशाध्यक्षांनी याच्यावरती भाष्य केलेलं आहे, त्यामुळे त्यांनी सगळी माहिती दिलेली आहे आपल्याला.
काय अपेक्षा, काय महिलांना न्याय मिळायचा असेल तर काम करणारी सक्षम महिला अध्यक्ष असणं अपेक्षित आहे असं मागणी.
मला वाटतं याच्यावरती कालच आमच्या पक्षांनी त्यांची भूमिका मांडलेली आहे, त्यामुळे मला असं वाटतं की ते पुरे आहे.
लाडकी बहीण योजना पाच वर्ष चालू शकणार नाही असं विरोधक म्हणतात. लाडकी बहीण योजनेमुळे सरक्यात आले महायुती सरकार, मात्र ते पाच वर्ष चालू शकणार नाही असं विरोधक म्हणतात. आणि एकवीसशे रुपये कधी देणार असा प्रश्न उपस्थित वारंवार करतात विरोधक. अजित दादांनी सांगून सुद्धा ते म्हणतात ते चालू शकणार नाही. आपल्या विषयी
खरं तर हा प्रश्न तुम्ही अजितदादांनाच विचारला पाहिजे, कारण शेवटी या सगळ्याची तरतूद होती म्हणूनच ही योजना जाहीर केलेली आहे आणि ते पूर्ण करणार तसा अजितदादा वारंवार आपल्याला बोललेले आहेत आणि मला असं वाटतं की जे बोललेले आहेत ते पूर्ण करतात असं आपल्याला सगळ्यांना ठाऊक आहे.
ज्या पद्धतीने दोन पवार एकत्र येण्याबाबत चर्चा चालू आहे, कसं बघता तुम्ही? दोन कुटुंब एकत्र आले, दोन्ही पक्ष एकत्र आले तर ताकद वाढेल असं वाटतं?
खरं सांगायचं तर ह्या सगळ्या चर्चा आहेत आणि जे काही होईल ते आपण बघालच.
पण तुमचं काय मत आहे? तुम्ही कुटुंबातला ज्येष्ठ आहात, पवार कुटुंब एकत्र येणं अपेक्षित आहे?
पक्ष जो निर्णय घेईल त्याच्या मागे मी असणार आहे, तुम्हाला माहिती आहे. कारण शेवटी राजकारण आणि कुटुंब हे वेगळं असतं हे मी वारंवार आपल्याला सांगत आलेले आहे.
एकत्रीकरणाचं स्वागत आहे.
Thank you.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.